मित्रांनो, महाराष्ट्रात जून महिन्यामध्ये कमी पाऊस झाला. कमी झाल्यामुळे पीक उशिरा आली, पिकाची वाढ व्यवस्थितरित्या झाली नाही आणि लगेच जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी पाऊस पडला. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आणि सप्टेंबरमध्ये पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन पिकाचे नुकसान झाले. सोयाबीन पिकाचे आता पूर्णपणे नुकसान झाले आहे. मित्रांनो, नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना pik Vima योजनेच्या आधारे 25% pik Vima देण्याची सूचना देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या अधिसूचनेद्वारे एक महिन्याच्या आत pik Vima वाटप करण्यात येणार आहे. काही जिल्ह्यामध्ये pik Vima कंपनीद्वारे आक्षेप घेतल्यामुळे pik Vima वाटप करण्यासाठी उशीर होऊ शकतो. मित्रांनो, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. विदर्भातील अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची नुकसान भरपाई म्हणून केंद्र सरकार 25% pik Vima वितरित करणार आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या पीक विमामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळत आहे. त्याचबरोबर त्यांना पुढील पेरणीसाठी या विम्याची मदत होईल. मित्रांनो, चंद्रपूर, पळोली, बेंबाळ, पाथरी, व्यवहार, बल्लारपूर, वरोरा, चिकणी, खंबाळा, शेगाव, भद्रावती, घोडपेठ, चंदनखेडा, मागलेरो, मांडळी, नंदुरी, चिमूर, मासाळ, बुखंड, सांगोनेरी, भिसी, जांभूळ घाट, शंकरपूर, चौगान आहेर, नवरगाव, राजुरा, वेरूळ स्टेशन, कोरपना, गडचांदूर, गडपिंपरी, संपूर्ण या मंडळामधील सोयाबीन pik Vima भरलेल्या शेतकऱ्यांसाठी 25% आगाऊ pik Vima सरकार देणार असल्याची माहिती मिळाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.